शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तीव्र शब्दात हल्लाबोल करण्यात आला आहे. अजित पवारांच्या निधनानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनामधील संपादकीयातून भाजपवर थेट आरोप करण्यात आले आहेत. सामनात म्हटलं आहे की मोदी आणि फडणवीसांनी अजित पवारांवर केलेले 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप हे निव्वळ थोतांड आणि खोटारडेपणाचा कळस आहे. हे आरोप कधीच सिद्ध करता आले नाहीत, पण दादांची आणि त्यांच्या कुटुंबियांची यथेच्छ बदनामी करण्यात आली. आज तेच पंतप्रधान मोदी अजित पवारांच्या निधनानंतर त्यांना श्रद्धांजली वाहतात, अमित शहा यांना अंत्यविधीसाठी पाठवतात आणि शासकीय इतमामात निरोप दिला जातो. मात्र मग या खोट्या आरोपांबद्दल मोदी फडणवीस दादांच्या कुटुंबियांची माफी मागणार का, असा थेट सवाल सामनातून विचारण्यात आला आहे. सामनात अजित पवारांच्या धाडसाचाही उल्लेख आहे. भाजपच्या सिंचन घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे, पुरंदरच्या प्रकल्पात 100 कोटी भाजपच्या पक्षनिधीकडे वळवले गेले असं उघडपणे बोलण्याची हिंमत दादांमध्ये होती, असं सामनात म्हटलं आहे. दादा डरपोक नव्हते, ते सर्वसमावेशक आणि लोकशाही मूल्य जपणारे नेते होते. हिंदू मुसलमान, पाकिस्तान भारत अशा विभाजनाच्या राजकारणात ते कधी पडले नाही. विरोधी पक्ष नेत्यांनाही सन्मान देणारे, निधी देताना भेद न करणारे, गरिबांची कामं जागच्या जागी करणारे लोकनेते म्हणून सामनातून अजित पवारांचं वर्णन करण्यात आलं आहे. दादांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असून दुसरे अजित पवार होणार नाहीत असा ठाम निष्कर्ष सामनाच्या संपादकीयातून मांडण्यात आला आहे. अजित पवारांवरील आरोप प्रत्यारोपाबद्दल तुमचं मत काय? मोदी फडणवीसांनी माफी मागावी का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.